नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, आज शुक्रवार तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, आज कुठल्याही मॉडेलविना मी आपणाला काही माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपले मित्रपरिवार यामध्ये जोडा. मित्रांनो, आज तेरा, चौदा आणि पंधरापासून राज्यात मित्रांनो तापमानाचा पारा हा वाढत राहणार आहे. रात्रीची गरमी आणि दिवसाचं टेम्परेचर हे साधारणतः पंधरा फेब्रुवारीनंतर वाढायला सुरुवात होणार आहे, हा एक अंदाज झाला. मित्रांनो, जवळपास सरासरी तीन ते चार डिग्री हे तापमाना वाढ या कालखंडात संभवते. त्यामुळे फेब्रुवारीचा आता उत्तरार्ध हा उष्ण असेल. मध्यानंतर जो फेब्रुवारी आता चालू होतोय तो उष्ण फेब्रुवारी आपल्याला पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा हा राज्यामध्ये ढगाळ वातावरण घेऊन येत आहे. याचं एक प्रमुख कारण जे काय असेल तर बंगालच्या उपसागरामध्ये साधारणतः एकवीस बावीस तारखेला एक लो प्रेशर सिस्टीम विकसित होत आहे. मित्रांनो, बंगालचं उपसागर उष्ण आहे, त्यामुळे या ठिकाणी लो प्रेशर सिस्टीम विकसित होत आहे हे एक त्या पाठीमागचं कारण आहे. आणि हंगामातील मला वाटतं पहिल्या दोन हजार सव्वीसमधील ही पहिली लो प्रेशर सिस्टीम बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण होत आहे. तर तिचा इफेक्ट हा राज्यावर पावसाच्या रूपात थेट कुठेही होणार नाही. फक्त दक्षिणेकडून ढगाळ वातावरण होईल, पूर्वेकडून पूर्व विदर्भात, पश्चिम विदर्भात ढगाळ वातावरण असेल. जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण या कालखंडात राहील. पावसाची शक्यता कुठेही राहणार नाही. सध्या तरी फार पावसाची शक्यता संभवत नाही, परंतु आणखी जसं जसं आपण जवळ जाऊ तसं तसं आपल्याला अधिक चित्र स्पष्ट होईल. हा एक अंदाज झाला. मित्रांनो, बहुतांश आपले शेतकरी बांधव मार्च एप्रिलमध्ये हवामान कसं असेल या संदर्भात विचारणा करतात. मे जूनमध्ये वातावरण कसं असेल या संदर्भात विचारणा करतात. त्यांना मित्रांनो अतिशय मोजक्या शब्दात सांगू शकतो की मार्च, एप्रिल आणि मे हे तिन्ही महिने मित्रांनो गडगडाटी वादळाची असणार आहे. याच्या पाठीमागचं एकमेव कारण काय असेल तर पृथ्वीवरलं तापमान, टेम्परेचर वाढत आहे आणि टेम्परेचर वाढल्यामुळे लो प्रेशर सिस्टीम विकसित होत असतात बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्रात, आणि त्याचा परिणाम थेट मित्रांनो राज्यावर होत असतो, पावसाच्या रूपात होत असतो. मार्चपेक्षा एप्रिलमध्ये अधिक मित्रांनो गडगडाटी वादळाची शक्यता आहे. मे संपूर्ण आहे, म्हणजे हे दोन तिन्ही महिने आपल्याला वादळाचा सामना करावा लागेल. एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.